या ठिकाणी पुन्हा मी अभिनंदन करू इच्छितो अमृतराव देशमुख साहेब यांचं, ज्यांनी हा अमृत पॅटर्न आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना एक दिशा दाखवली, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला आणि खरोखर तो पॅटर्न खूप छान आहे. त्या अमृत पॅटर्नमध्ये जर तुम्ही बारकाईने जातो म्हटलं ना, त्याचा जर अभ्यास करतो म्हटलं तर त्याच्यामध्ये ज्या काही 2-3 गोष्टी घ्यायच्या आहेत त्या म्हणजे नंबर 1 जोडवळ पद्धत. आता इथे जसं यांनी घेतलेलं आहे 5 बाय 7 बाय 1. आता आपल्याला वाटते सुरुवातीला की बाबा 7 फुटाचं अंतर आपल्या वावरात झाकण की नाही झाकण, पण आता तुम्ही इथं पाहिलं, त्यांची जमीन पाहिली. दुसरी एक महत्वाची गोष्ट, जेव्हा आपण 3 बाय 2 वर कापूस लावायचो पहिले किंवा 2.5 बाय 2.5 फूट अंतरावर कापूस लावायचो खुली पद्धत, त्याच्यामध्ये किती झाडं बसायचे? 3 बाय 2 वर 7200 झाडं बसायचे एकरी. 3 2 6, 43,560 भागेला 6 म्हणजे 7200 झाडं. त्याच्यानंतर 2.5 बाय 2.5 लावायचो आपण, त्याच्यामध्ये 6800 झाडं. आता इथे बघा 5 बाय 7 बाय 1 ह्या पद्धतीमध्ये किती झाडं असेल? असं वाटतं का खूप अंतर आहे, इथं तर झाडं लय कमी बसले असेल, कारण अंतर मोठं झालं, झाडं कमी बसेल असं वाटते. परंतु गणिताच्या यानं बघा, 7 अधिक 5 12, 7 आणि 5 12, 12 गुणिला 1 12 1 12. नंतर जोडवळ आहे म्हणजे भागीला 2, मग आलं किती 6, 43,560 भागीला 6 म्हणजे 7260 झाडं. म्हणजे जेवढे 3 बाय 2 वर बसते. आता बघा 3 बाय 2 वर आपण कापूस लावायचो, लावलाय समजा, तर त्यावेळेस काय होते, दाटून जाते. जवळजवळ 15-20 वर्षाच्या अगोदर कंपन्यांनी आणि विद्यापीठांनी सांगितलं होतं की झाडाची संख्या ही वाढवा. कशासाठी? पाऊस कमी होता, त्याच्यामुळे कुठंतरी झाडाची संख्या वाढली म्हणजे आपलं उत्पादन वाढेल. आता विषय असा झाला का तो त्यावेळेचा विषय, आता पाऊस दुनियाभराचा येऊन राहिला, नाही म्हणतो म्हणलं तरी पाऊस येतेच. आता या दिवाळीला सुद्धा एवढा मोठा पाऊस येऊन गेला, त्याच्यामुळं कपाशीला बोंडे लागले तरी ते सडून राहिले. यावर्षी बघा बऱ्याच शेतकऱ्यांचे सुरुवातीला ज्यांची लावण झाली ना त्यांचे बोंड सडले. म्हणून आता काळाची ही गरज आहे की झाडाची संख्या बरोबर राहिली पाहिजे आणि आपलं बोंड पण सडलं नाही पाहिजे, झाड पण चांगलं डेव्हलप झालं पाहिजे. 3 बाय 2 वर काय होते, जवळजवळ झाडं राहते, त्या झाडाला हवा सूर्यप्रकाश भेटत नाही आणि बाजूची जी फांदी आहे ते लहानचीच राहते आणि तिला 2-3 बोंड येते वाढफांदीला. आज तुम्ही ह्या कपाशीमध्ये पाहिलं असेल एका एका वाढफांदीला 30-30 40-40 बोंड आहे. कशामुळे आहे? ते वाण तर चांगलं आहे, पण दुसरे जरी वाण असतं तरी तिला त्या याच्यानुसार हवा सूर्यप्रकाश भेटल्यामुळे ते झाड डेव्हलप होऊन राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याला हा माल चांगला लागत आहे. आता याच्यातून जर दुसरा मधला मार्ग काढायचा असेल तर मला असं वाटते जनरली आपण 3 बाय 1 2.5 बाय 1 या अंतरात कापूस लावतो. तर अशा याच्यामध्ये 2.5 फुटाचे जर आपण सारे फाडले, जसं आता परसुडीचे प्रशांत भाऊ वाघमारे आहे इथे, त्यांनी 2.5 फुटाचे सारे फाडले 2 तास लावले, 1 तास सोडून दिलं, म्हणजे 2.5 बाय 5 बाय 1 फूट अंतरावर त्याची लागवड आहे आणि खूप चांगलं त्याचं पीक आहे. कारण काय झालं की जिथं 3 बाय 1 होतं, 2.5 1 होतं, 4 1 होतं, तिथं असं दाटून गेलं. पण यायचं 5 फूट अंतर असल्यामुळं झाड फांदी करत चाललं आणि जेव्हा पात्या बोंड गळले त्यावेळेस त्यांचे कमी गळले, कारण दाटोडा झाला नाही. म्हणून आपल्याला लागवड करताना हा सुद्धा विचार करावा लागते. एक तर 2.5 फुटाचे सारे फाडा, 2 लावा 1 सोडा, किंवा भारी जमीन असेल तर 3 फुटाचे सारे फाडा, 2 लावा 1 सोडा, म्हणजे 3 बाय 6 बाय 1. आता याच्यात बघू झाडाची संख्या किती बसते. 3 बाय 6 म्हणजे 6 अधिक 3 9 झाले, 9 1 9 9 झाले, भागीला जोडवड आहे म्हणजे 2, म्हणजे किती आला 4.5. 43,560 भागीला 4.5 जर केलं तर 9,600 झाडं बसते. आणि 4 बाय 1 वर आपण नेहमी लावून करतो त्याच्यात 10,800 झाडं बसते. एक 700-800 हजार झाडाचा फरक पडून राहिला, पण 4 बाय 1 दाटून राहिलं. आणि इथं 3-6 मध्ये 6 फुटाचं अंतर हे सूर्यप्रकाश आणि हवेसाठी खूप त्या पिकाला वाढीसाठी चांगलं आहे. बोंड सडत नाही, त्याच्यानंतर रोगराई जास्त येत नाही, फवारे जास्त मारायचं काम नाही. असं हे मंडळी अंतराचं महत्त्व आहे, जे आपल्याला अमृत पॅटर्नमध्ये अमृतरावजी देशमुख यांनी आपल्या जगासमोर दाखवलं म्हणायला हरकत नाही. इथून पुढे मात्र जी SRT पद्धत म्हणून कोणी व्हिडिओ पाहिले असेल, पाहिले का कोणी? हातवर करा, तुम्ही पाहिले. SRT म्हणजे सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक. ही पद्धत जर आपण अवलंबली तर मी जबाबदारीनं सांगतो, येत्या 4-5 वर्षामध्ये कोणत्या शेतकऱ्यावर कर्ज राहणार नाही आणि कोणाला कर्ज मुक्ती करा म्हणून सरकारला म्हणायचं काम पडणार नाही. आता दादा चंद्रशेखर भडसावळे यांच्या आईचं नाव सगुना आहे. कोणतीही एखादी गोष्ट करतो म्हटलं किंवा नाव देतो म्हटलं, साधं बाळ जन्माला आल्यानंतर त्याला आपण नाव देतो, म्हणून त्यांनी हे टेक्निक तयार केली आणि त्याला नाव दिलं त्यांच्या आईचं सगुना. आता रिजनरेटिव्ह टेक्निक म्हणजे काय, तर पुनर्जीवन. आपल्या ज्या जमिनीचं जे आहे ते पुनर्जीवन आपल्याला करायचं आहे. का तर रासायनिक खतं देऊ देऊ, केमिकल वापरू वापरू आपली जमीन आता ताकदवान राहिली नाही, त्याच्यात इम्युनिटी पॉवर आता राहिला नाही. जसं कोरोनाच्या काळामध्ये ज्यांच्यात इम्युनिटी पॉवर चांगला होता तो चांगला राहिला, ज्याच्यात एकदम कमी होता तो कोरोनाग्रस्त झाला आणि त्याच्यात ज्याच्यात एकदमच कमी पॉवर होता तो नाही जगू शकला तेव्हा घरी गेला. अशासारखं आता या जमिनीची ताकद आपल्याला वाढवा लागणार आहे. आणि का ताकद वाढवा लागेल बघा, थोडासा जरी पाऊस आला पटापट बारीक बारीक बोंड गळून जाते, पात्या गळून जाते. थोडं ढगाळ वातावरण आलं तुरीचे फुलं गळून जाते, ताकदच राहिली नाही. बरं, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही विचार करा, गावामध्ये 100 शेतकरी आहे, 100 शेतकऱ्यापैकी 5-7 जण ज्यांचे शेतं चांगले आहे, ज्यांचं शेणखत वगैरे आहे, शेळ्या मेंढ्याचं खत आहे, मेंढर बसवतात, ज्यांचं वेळेवर होते, तो 7-8-10 क्विंटल उत्पादन घेतेस. कशामुळं? की त्यांचं ताकद आहे कुठंतरी जमिनीची. म्हणून आता आपल्याला एकच काम करावं लागेल, ह्या आपल्या जमिनीची इम्युनिटी पॉवर म्हणजे ताकद वाढवा लागेल. मग ते कशी वाढवायची? जसं समजा तुम्हाला आता कपाशी लावायची आहे, तुम्हाला बेड सिस्टीमला कपाशी लावायची आहे. 4 फूट अंतरावरचे बेड करून घ्यायचे. पहिली गोष्ट जमीन आपली नांगरून घ्या, नांगरल्यानंतर त्याला रोटावेटर मारा आणि 4 फुटाचे 4.5 फुटाचे या अंतरात तुम्ही बेड करा, हे तिथून सुरुवात. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर समजा कपाशी लावायची आहे, कपाशी लावून द्या. लावल्यानंतर त्याचं तणनाशकानंच त्याचं नियंत्रण करा, तिथं निंदनाची आवश्यकताच नाही.
तर कपाशी लागवड केल्यानंतर तणाचं नियंत्रण करणे, जेव्हा खत द्यायचं ते खताचा डोस देणे आणि त्याच्यानंतर जेव्हा फवारणी करायची ते फवारणी करणे. आणि नंतर जेव्हा पीक आपलं निघते त्यावेळेस पराठी भोपडून नाही घ्यायची, पराठीला खालून हितभर अंतरावरून कापून घ्यायची. जे काही कटर आलेले आहे, श्रेडर आलेले आहे त्यांना करू शकता, किंवा मग आपणाकडे सरळ सरळ विळानं जरी आपण कापून घेतली ती पराठी, ते मुळं राहतील त्या जमिनीमध्ये, ते सडतील. आणि दुसऱ्या वर्षी त्याच्यावर समजा उदाहरणार्थ मग सोयाबीन लावून राहिलेलं आहे, आता सोयाबीन त्याच्यावर डुबून द्यायची. आता SRT मध्ये कसं आहे की खर्च खूप कमी होत चालले. एक म्हणजे टोकन यंत्र प्रत्येकाने घ्यायचं आहे, बी लावायचं फार कमी याच्यामध्ये. मला असं वाटतं 12 एकर तूर माझी 2 दिवसामध्ये टोकन झाली होती, मजुराचा पैसा तिथंच वाचला. त्याच्यानंतर खतं द्यायचं असेल तर ते खतं देण्याचे टोकन यंत्र आहेत, त्यांना ते खतं देता येते. तर बेड घेताना हे काळजी घेता, आपल्या भागात मला असं वाटतं 99% जे बेड आहे ते छोटे एवढीशीच बेड आहे आणि नाली पान तर एवढी मोठी आहे पोट्या. तसं नाही करायचं. बेड करताना तुम्ही ते जे हे का म्हणतो सर आपण त्याला रेझरच्या साहाय्याने जे ऊसामध्ये वगैरे वापरतो त्याच्या साहाय्याने बेड हे कमीत कमी 2-2.5 फुटाचे एवढे असले पाहिजे आणि नाली हे छोटी असली पाहिजे. झाला 4 फुटाचे बेड. आता एवढा बेड राहते, तुम्ही पराठी मधात लावली आहे, खूप तर तसेच राहणार आहे. दुसऱ्या वर्षी त्याच्या बाजूने 6 इंचावर सोयाबीन, 2 तास सोयाबीन लावा, म्हणजे 2 फुटावर 1.5 फुटावर सोयाबीन येते. सोयाबीन कापल्यानंतर त्याच्यावर चना घ्यायचा आहे, मग सोयाबीन कापल्यावर त्याच्यावर पुन्हा चनाची लागवड करा. उमेश भाऊ पोदरे म्हणून यवतीला शेतकरी आहे, जे आपल्या विदर्भातले पहिले शेतकरी आहेत ज्यांनी SRT चालू केली. आज 28 एकरवर 5 वर्ष झाले त्यांची SRT पद्धत चालू आहे. आणि मंडळी त्या शेतकऱ्याने सांगितलं का मी 11-11 डोस खताचे देत होतो आणि 38 क्विंटलपर्यंत एकरी कापूस घेतला, पण उरलं काहीच नाही. आणि जेव्हापासून आता 5 वर्षापासून SRT चालू केली तर आज सुखी आणि समृद्ध आहे, कोणतंच कर्ज नाही आणि वेळ इतका मिळतो त्यांना की भरपूरच वेळ. कारण पराठी लावून दिली, तणनाशक त्याच्यावर बीनाशक मारून दिलं, पेंडामिथिलिन वगैरे, 15-20 दिवस पाहायचं कामच नाही. त्याच्यानंतर ग्लायसेल मारून दिलं, महिनाभर पुन्हा पाहायचं कामच नाही. आणि आता हे ज्या पद्धतीने ते खत शेती करून राहिलेले आहे, पिकाची फेरपालट आणि SRT पद्धत, तर आज तुम्ही त्याच्या जमिनीमध्ये अशी माती हातानं उकरू शकता आणि उखरल्यानंतर सुगंध घेऊन पहा, इतका सुगंध येतो की जसं जुन्या काळी पाऊस पडल्यानंतर आपल्या शेतीचा सुगंध यायचा असा सुगंध येतो. आणि जमीन इतकी ताकदवान बनलेली आहे की त्यांना सोयाबीन, तूर आणि चना 3 पिकासाठी अजिबात रासायनिक खत द्यायची आवश्यकता नाही. आता विचार करा, एखाद्या शेतकऱ्याकडे जर 10 एकर शेती असेल, त्यांना जर रासायनिक खत द्यायचं काम पडतो म्हटलं 40-50 हजाराचं आरामशीर रासायनिक खत होते. 5 वर्षापासून 2 वर्ष दिलं त्यांनी, 3 वर्ष झाले, 3 वर्षाचे आता त्याचे किती पैसे वाचले असेल. बरं, हे रासायनिक खताचे पैसे आपले वाचले, त्याच्यानंतर याच्यात देशाचा खूप मोठा फायदा झाला. कसा, आज युरिया घेतो म्हटलं तर 900 रुपयाची साहेब बॅग राहते, आणि सबसिडी काढून 266 रुपयाला आपण घेतो. म्हणजे सरकारला त्याच्यामध्ये नुकसानच आहे वरच्या पैशाचं, तो पैसा सुद्धा वाचल. मग आपण जर सगळ्या शेतकऱ्यांनी असं केलं तर तुमचा वाला निंदनाचा खर्च वाचेल, नाहीतरी तणनाशक आपण मारूनच राहिलो. पण याच्यात फायदा बघा कसा होऊन राहिला. खर्च तुमचे खताचे वाचून राहिले. का वाचून राहिले? जमिनीमध्ये जे तुमचे मुळं आहे ते कुजून राहिले आणि ते मुळं कुजल्यामुळं जैविक जे त्याच्यामध्ये NPK आहे किंवा बाकी न्यूट्रिशन आहे किंवा बाकी जीवाणू आहे, त्या जीवाणूची वाढ होऊन राहिली आणि ते पुढच्या पिकाला ते भेटून राहिलं. जसं माझ्या घरच्या शेतामध्ये मागील वर्षी मी 6 एकरवर बेडवर तूर लावली होती SRT पद्धतीनं. त्याच्यानंतर उन्हाळ्यात वहीच केली नाही मी आणि त्याच बेडवर सोयाबीनचा एक बेड होता, तुरीचा एक बेड होता आणि सोयाबीनच्या बेडवर यावर्षी पुन्हा मी तूर लावली आणि सोयाबीन मागच्या वर्षी उरलंच काही नाही, त्याच्यामुळे सोयाबीन यावर्षी मी लावलीच नाही. तर आता त्या सोयाबीनच्या बेडवरची जे तूर आहे इतकी सुंदर आहे तो म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा सवाईने ते तुरीचं झाड आहे, स्ट्रक्चर आहे, हिरवेपण आहे, सगळं म्हणजे ओळखायलाच येतो. आणि दुसऱ्या एका 6 एकरमध्ये यावर्षी पहिल्यांदा मी तूर लावली, तर त्या शेतामध्ये मात्र ह्या तुरीपेक्षा ते 20-25% मागं आहे. म्हणजेच काय की दरवर्षी जर तुम्ही ह्या पद्धतीने शेती करत गेले तर दरवर्षी तुमच्या जमिनीची ताकद हे वाढत जाणार, रासायनिक खर्च कमी होणार, टोकन पद्धतीमुळे मजुराचा खर्च कमी होणार आणि ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्यामुळं जमीन तुमची ताकदवान होणार आहे. जमीन ताकदवान झाल्यानंतर पीक बलवान होणार आहे आणि पीक बलवान झाल्यानंतर कास्तकार धनवान होणारच आहे. म्हणून मंडळी, ही काळाची गरज आहे SRT, ज्याला आपण शून्य मशागत तंत्र म्हणतो, ज्याच्यामध्ये पावसाळाभर तुम्हाला डवराचं काम नाही आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा ट्रॅक्टरनं कोणतीच वाई करायची काम नाही. तर हे सगळं याच्यावर, ह्या विषयावर जर बोलतो म्हटलं मंडळी तर दिवस सुद्धा कमी पडेल. तुम्ही ऐकू ऐकू थकून जाल, भुका लागल्या असेल तुम्हाला.
साहेब, म्हणजे वाई करायचीच नाही.
वाई करायचीच नाही, वाई उन्हाळ्यात अजिबात करायचीच नाही. का करायची नाही मी सांगतो तुम्हाला, थोडं 2 मिनिट ऐकून घ्या. आता हा धुरा आहे, हे जंगल आहे, याच्यावर जे झाडं आहे हे दरवर्षी सीताफळाच्या झाडाला सीताफळ लागून राहिले, बेलीच्या झाडाला बेली लागते, बोबळीला बाबळीच्या झाडाला शेंगा लागून राहिल्या. याला कुठं फवारा आला, याला कुठं खत आलं, याला कुठं वाही आली? काय झालं, हरित क्रांतीच्या ह्याच्यामध्ये कुठंतरी त्यावेळेस आपल्याला उत्पादन जे होतं ते आपलं खूप कमी होतं आणि त्यावेळेस मग हरित क्रांती झाली, युरिया सुपला आला, त्याच्यानंतर रासायनिक खतं आले आणि मग उत्पादन वाढवत गेलो. बरं, 2-4 वर्ष बरं वाटलं, त्याच्यानंतर आज दुखी दुखी आहे आपण. कोणता शेतकरी सुखी आहे? मी सुद्धा सुखी नाही आहे, म्हणून मी सगळं सोडून दिलं. मी सुद्धा एकरी 23 क्विंटलपर्यंत कपाशीचं उत्पादन घेतलं, ड्रीप घेतली, जमीन लेवल केले, 5-5 बोर मारले, चण्याला एका दमानं बा फुलावर सुटल्यानंतर पाणी द्यायचं, लांब शेत होतं, लाईन 4 दिवस राहायची, तिकडून पाणी देत यायचं, इकडं घाटी लागून जायची. नाही, उत्पादन तर आपल्याला आलं पाहिजे. त्या 3 एकरमध्ये पुन्हा एक दुसरं बोर केलं, कशासाठी? एक पिंगलं तिकडून एक इकडून, 3 दिवसात ओलीत झालं पाहिजे. पण शेवटी शेवटी काय झालं की उत्पादन 9-10 क्विंटल सोयाबीन यायचं, 10 ते 14 क्विंटलच्या दरम्यान चण्याचं यायचं आणि एवढं उत्पादन शेवटी म्हणतात ना की अति तिथं माती, कोणाला अति म्हणजे सहन होतच नाही, निसर्गाला सुद्धा मान्य झालं नाही. 4 वर्ष कंटिन्यू घेतला आणि 5व्या वर्षी 12 एकरापैकी 3 एकर चणा जळला. सारे अस्त्रशस्त्र वापरले पण जमलंच नाही. का? तर जमिनीची ताकद एक कमी झाली होती आणि एकच एक पीक झाल्यामुळे हा सगळा विषय झाला होता. म्हणून मंडळी, जसं आता तुरीचं पीक मी घेतलाय, आता मधातला बेड माझा खाली आहे, त्या बेडवर पुढच्या वर्षी मी तूर लावीन, मग हा बेड खाली राहील, मग त्याच्यावर लावीन. उलट आपण वाही करून राहिलो म्हणजे काय होऊन राहिलं हेही लक्षात घ्या. आपला जो नांगर आहे, नांगर वरतून जमीन उखरल्यासारखी दिसते, पंजीना उखरल्यासारखं दिसते, पण त्याला जर तुम्ही खाली असं खोदून पाहतो म्हणलं ना, जमीन अशी प्लेन करत चालते, असं प्रेस करत चालते जमिनीला, त्याच्यामुळे पाणी मुरून नाही राहिलं आपलं, जे निचरा व्हायला पाहिजे. आता माझ्या शेतात पहिले मी पाणी दिलं दिवाळीच्या अगोदर तुरीला आणि त्याच्यानंतर दिवाळीत पाऊस आला खूप, म्हटलं तूर आता काही खरं नाही, बरीच मर होईल, एकही झाड मेलं, उलट अजून हिरवी पडली, कारण तो निचरा झाला, जास्तीचं पाणी शेताच्या बाहेर झालं. तर म्हणजे हा सगळा जो विषय आहे हा SRT पद्धत म्हणून ज्यांना ज्यांना शक्य होते. आता हे जेव्हा आपण प्रथम दर्शनी पाहतो वावरामध्ये SRTचा कचरा दिसते. जेव्हा माझ्या शेतामध्ये मी ठरवलं SRT करायची, त्यावेळेस मागच्या वर्षीच्या तुरी मला असं वाटतं मांडीपासून कमरेपासून कापून घेतल्या होत्या. आणि ज्यावेळेस उन्हाळा आला, गावात गेलो, सगळ्यांचे शेतं पाहिलं तर काळे भोर दिसले, काळी कचरा वेचून. माझ्या शेताजवळ जसं मी गेलो तर ते असं कचकचलेलं शेत दिसलं. विचार आला का आपण हे वाई करून टाकावं का, जाऊ द्या ना कशाला याच्या मागं लागायचं, पाहायला बरं दिसत नाही. पण दिवसभर विचार केला, पुन्हा दुसऱ्या दिवशी म्हटलं नाही, असंच जर हे चालत राहील तर उरण काय आपल्याला, किंवा दिशा कुठेतरी आपण जर चांगलं केलं तर शेतकऱ्यांना दिशा मिळेल. सगळ्या गोष्टीचा जो सार आहे हा एकच डोळ्यासमोर ठेवा, आपली शेती ताकदवान बनवा आणि त्याच्यानंतर आपल्याला जे भविष्य आहे आपलंवालं, नाहीतर भविष्यात काय होतील की आपल्याजवळ शेती राहतील पण शेती हे नावावर राहील, सातबाऱ्यावर राहील, पण पिकाऊ राहणार नाही. तर मंडळी, आपण सर्वांनी दोन शब्द शांतचित्ताने ऐकून घेतले आणि आयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
शेवटले 5 मिनिटं झालं.